नमस्कार माऊली, मी अतुल मोरेश्वर खांडगे तुम्हा सर्वांचं atulkhandge's world या यूट्यूब चॅनलतर्फे ashadiwari 2024 या खास व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. माऊली, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत जगद्गुरु राष्ट्रसंत श्री तुकाराम महाराज यांच्या आषाढी पालखी सोहळ्याचे अर्थात देहू ते pandharpur आषाढी वारीचे वेळापत्रक. यावर्षी संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा शुक्रवार दिनांक 28 जून 2024 ला देहूवरनं प्रस्थान करणार आहे आणि त्या दिवशी पालखी सोहळ्याचा मुक्काम देहूच्याच इनामदार साहेब वाड्यात असणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी शनिवार दिनांक 29 जून 2024 ला सकाळी महाराजांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान देहूवरनं होणार आहे आणि त्या दिवशी संध्याकाळी पालखी सोहळ्याचा मुक्काम आकुर्डी येथील श्री विठ्ठल मंदिरात असणार आहे. आणि त्या दिवसाच्या प्रवासाच्या दरम्यान दुपारचा भोजनाचा विसावा पालखी सोहळ्याचा हा चिंचोली येथे असणार आहे. रविवार दिनांक 30 जून 2024 ला सकाळी आकुर्डीवरनं महाराजांचा पालखी सोहळा प्रस्थान करणार आहे आणि त्या दिवशी पालखी सोहळ्याचा दुपारचा जेवणाचा विसावा हा दापोडी येथे असणार आहे. नंतर त्याची वाटचाल संध्याकाळच्या मुक्कामाच्या ठिकाणी श्री पुणे येथे होणार आहे. माऊली, त्याच दिवशी रविवार 30 जून 2024 ला आणि दुसऱ्या दिवशी सोमवार दिनांक 1 जून 2024 ला या दोन्ही दिवशी महाराजांच्या पालखी सोहळ्याचा मुक्काम श्री निवडुंग विठ्ठल मंदिर पुणे या ठिकाणी असणार आहे.
मंगळवार दिनांक 2 जुलै 2024 ला सकाळी tukaram महाराजांचा पालखी सोहळा पुण्यावरनं प्रस्थान करणार आहे आणि त्या दिवसाचा पालखी सोहळ्याचा मुक्काम लोणी काळभोर या ठिकाणी असणार आहे आणि त्या दिवशी प्रवासात भोजनाचा विसावा हडपसर येथे असणार आहे. बुधवार दिनांक 3 जुलै 2024 ला जगद्गुरूंचा पालखी सोहळा सकाळी लोणी काळभोर इथून निघेल. त्यानंतर वाटचाली दरम्यान दुपारी भोजनाचा विसावा उरळी कांचन या ठिकाणी असेल आणि त्या दिवशी संध्याकाळचा मुक्काम हा श्री भैरवनाथ मंदिर यवत या ठिकाणी असणार आहे. गुरुवार दिनांक 4 जुलै 2024 ला सकाळी महाराजांचा पालखी सोहळा यवतवरून निघेल आणि त्या दिवसाची संध्याकाळचा मुक्काम हा श्री विठ्ठल मंदिर वरवंड या ठिकाणी असेल. त्या दिवसाच्या वाटचाली दरम्यान पालखी सोहळा भांडगाव फाटा येथे जेवणाच्या विसाव्यासाठी थांबणार आहे. शुक्रवार दिनांक 5 जुलै 2024 ला सकाळी वरवंड इथून जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा निघेल आणि वाटचाली दरम्यान सोलापूर रोडवरील पाटस या गावी पालखी सोहळ्याचा भोजनाचा विसावा असणार आहे. नंतर हा विसावा संपल्यानंतर पालखी सोहळा रोटी घाट सोडून उंडवडी गवळ्याची या ठिकाणी मुक्कामासाठी जाईल. संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा शनिवार दिनांक 6 जुलै 2024 ला उंडवडी गवळ्याची इथून निघल आणि त्या दिवशी संध्याकाळचा मुक्काम हा शारदा विद्यालय बारामती या ठिकाणी असणार आहे. या दिवसभराच्या वाटचाली दरम्यान भोजनाचा विसावा हा बहरानपूर फाटा या ठिकाणी असणार आहे. महाराजांचा पालखी सोहळा रविवार दिनांक 7 जुलै 2024 ला सकाळी बारामतीवरून निघेल नंतर वाटचाल करत असताना जेवणासाठी पालखी सोहळा काटेवाडी या ठिकाणी काही क्षण थांबणार आहे. नंतर जेवणाचा विसावा संपल्यानंतर तो पुढील मुक्कामाच्या ठिकाणाच्या दिशेने म्हणजे संसरच्या दिशेने रवाना होईल आणि त्या दिवशी संध्याकाळी संसर येथे पालखी सोहळ्याचा मुक्काम असेल. सोमवार दिनांक 8 जुलै 2024 ला संसर येथे इथून सकाळी पालखी सोहळा निघेल आणि त्या दिवशी भोजनाचा विसावा हा बेलवडी येथे होईल. माऊली त्याच दिवशी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पहिल्या गोल रिंगणाचा कार्यक्रम बेलवडी येथे होणार आहे. नंतर रिंगण सोहळा पार पडल्यानंतर संध्याकाळच्या मुक्कामासाठी तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आथुर्णे या गावी पोहोचेल संध्याकाळच्या मुक्कामासाठी. मंगळवार दिनांक 9 जुलै 2024 ला सकाळी आथुर्णे येथून महाराजांचा पालखी सोहळा निघेल आणि त्या दिवशी संध्याकाळचा मुक्काम पालखी सोहळ्याचा निमगाव केतकी या ठिकाणी असेल. दिवसभराच्या वाटचाली दरम्यान पालखी सोहळा भोजनाच्या विसाव्यासाठी गोलंडी या ठिकाणी थांबणार आहे. बुधवार दिनांक 10 जुलै 2024 ला निमगाव केतकीला पालखी सोहळा निघेल. निमगाव केतकीवरून निघाल्यानंतर तो इंदापूर येथे पोहोचेल आणि इंदापूरला जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचे दुसरे गोल रिंगणाचा कार्यक्रम होईल. आणि नंतर गोल रिंगण झाल्यानंतर इंदापूरमध्येच पालखी सोहळ्याचा संध्याकाळचा मुक्काम असेल. गुरुवार दिनांक 11 जुलै 2024 ला इंदापूरवरून सकाळी पालखी सोहळा निघेल आणि त्या दिवशी संध्याकाळचा मुक्काम हा सराटी येथे असणार आहे. दिवसभराच्या वाटचाली दरम्यान पालखी सोहळा हा थोडा वेळ जेवणाच्या विसावासाठी बावडा या गावी थांबणार आहे.
शुक्रवार दिनांक 12 जुलै 2024 ला संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा सकाळी सराटीवरनं निघल आणि 11 साडेअकरा वाजता अकलूज येथे पोहोचेल आणि अकलूज येथे महाराजांच्या पालखी सोहळ्याचा तिसऱ्या गोल रिंगणाचा कार्यक्रम पार पडेल आणि मग त्या दिवसाचा पालखी सोहळ्याचा मुक्काम हा अकलूज येथेच राहणार आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याची वाटचाल शनिवार दिनांक 13 जुलै 2024 ला सकाळी अकलूजवरून सुरू होईल. दुपारी भोजनासाठी पालखी सोहळा माळीनगर या ठिकाणी थांबणार आहे. नंतर पुढे पालखी सोहळ्याची वाटचाल बोरगावच्या दिशेने सुरू होईल, ज्या ठिकाणी पालखी सोहळ्याचा संध्याकाळचा मुक्काम असेल. महाराजांचा पालखी सोहळा रविवार दिनांक 14 जुलै 2024 ला सकाळी बोरगाववरून निघेल. दुपारचा भोजनाचा विसावा त्या दिवशी पालखी सोहळ्याचा माळखांबी येथे असेल. नंतर संध्याकाळचा मुक्काम त्या दिवशी पिराची कुरळी या गावी असणार आहे. सोमवार दिनांक 15 जुलै 2024 ला दुपारचे भोजन आटपून पालखी सोहळ्यातील वारकरी वाखरीच्या दिशेने वाटचाल करतील आणि त्या दिवशी सोमवारी वाखरीला पालखी सोहळ्याचा मुक्काम असेल. आषाढ शुद्ध दशमीला म्हणजेच मंगळवार दिनांक 16 जुलै 2024 ला दुपारी वाखरीवरनं जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे वाखरीवरनं प्रस्थान होईल आणि पालखी सोहळा त्या दिवशी श्री क्षेत्र pandharpur मध्ये प्रवेश करेल. आणि दशमीपासनं ते गुरुपौर्णिमेपर्यंत संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हा pandharpur येथील श्री संत तुकाराम महाराज मंदिर या ठिकाणी मुक्कामी असेल. मित्रांनो, या वर्षीच्या पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य असं आहे की देहू ते pandharpur अंतर हे 248 किलोमीटरचं आहे.
ह्या वारीच्या दरम्यान एकूण मुक्कामाचे दिवस आहेत 19. या पालखी सोहळ्याच्या दरम्यान या वर्षीच्या 3 रिंगण सोहळे पार पडतील. पहिला रिंगण सोहळा असेल 8 जुलै 2024 सोमवारी बेलवडी येथे. दुसरा रिंगण सोहळा 10 जुलै 2024 बुधवारी इंदापूर येथे आणि तिसरा रिंगण सोहळा 12 जुलै 2024 अकलूज येथे असेल. मित्रांनो, तुम्हाला जर आपल्या atulkhandge'sworld या यूट्यूब चॅनलतर्फे आषाढी वारीवरचे जे व्हिडिओज पूर्वी तयार करण्यात आले होते ते बघायची इच्छा असेल तर त्या सर्व व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये देण्यात आलेले, त्या लिंक्स क्लिक कराव्यात आणि संबंधित व्हिडिओ बघावेत. त्याचबरोबर तुम्हाला एक विशेष माहिती देऊ इच्छितो की या वर्षीच्या सुद्धा आषाढी वारी संदर्भातील विविध व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केले जाणार आहेत, ते सुद्धा बघण्यास आपण विसरू नये ही विनंती. धन्यवाद.
ज्ञानेश्वर माऊली एकनाथ नामदेव तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली एकनाथ नामदेव तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली.
मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर, घरातील इतर सदस्यांबरोबर आवश्यक शेअर करा. त्याचबरोबर atulkhandge'sworld हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. बरं, मी आता तुमचा निरोप घेतो. खुश राहा, सुरक्षित राहा. तुमचाच अतुल मोरेश्वर खांडगे. गणपती बाप्पा मोरया.